हॅलो गाईज, तुम्हाला मागच्या व्हिडिओ दाखवलं होतं आम्ही येतो. आता आम्ही लिटरली पोचलो आहे इथं. बघू शकता. तिथं बैल चाललाय, ब्रिजवरती आहे.
ये. ए!
टर्न टर्न नेले तिकडंच. आता आता बघू शकता, तुम्हाला दिसत असेल तिकडे आहे, तिकडे. बघ तिकडे तो दिसत आहे, पण असून दिसत येतोय आता. धरून दाखवतो. ऊन आहे ना, उन्हात आलो आम्ही. तिथं आमचं टेम्पो बघू, तुला नाही दिसत. बघ तिथं तो. आता बघा बैल दिसत. आता आम्ही आलो आहे कॅनलच्या पाणी, बघू शकतो. दोरी आहे, बघू शकता. समजू नका साप आहे, दोरी आहेत आणलेत आम्ही.
जातो की आतमध्ये तो.
तो असे घसरून घसरून आपण जाऊ शकतो. तो ब्रिज आहे, तुम्हाला इथून दाखवत होता, तुम्हाला दिसलं नाही. किती मोठा ब्रिज आहे, तो तुटायला आलाय पूर्ण. एवढं बघू शकता.
तिकडे ते कर ना इकडे चल.
आता ते खाली जाणार नाही हा का नाही, तुम्ही कमेंटमध्ये सांगा. खालीच चालल्यात ती. तुम्ही चान्स सांगितलं बघा बैल आपला. ओ लय आता लय हे झालंय. त्याला बघू शकता, त्याला मला दाखवतो. आला आला आला. तो तिकडे थांबलाय, ते तिकडे चाललेत बघा. दोरा दोरा घेऊन तिकडे चाललेत. दोरी तिकडे चालले. मला इथून दाखवतो, सगळं क्लिअर दिसतंय तुम्हाला. दोरी दोरी बघा, हे दोरी आहे.
गेला का?
पूर्ण बघा कॅनल बघा पूर्ण बघू शकता. कॅनल कसला आहे आपला. कचराच कचरा आहे, पण पाणी पण आहे.
पप्पा, पप्पा, काय बोलतो तो आता तुला लागलं वाटतं. लाल लाल डोळ्यातून असं आहे. आला आलं आलं बाकी.
काय नाही करत, चल तू बाजूला होती पिशवी.
स्कूल बस, स्कूल बस आहे. बघू शकता, दोन आहे, दोन, एक सोडून दोन आहे. तर मुलं असतात का बघू. मुलं असू शकतात. एक गेली. तिकडची लिटल लिटल स्टारची ही बस आहे.
कानाला लागले दादा.
काना कुठं लागलं कानाला? लागलं. शिंगाला लागले, शिंगाला.
काय नाही लागले करण्यात, काय नाही करू ना, शांत बस ना.
तिथपर्यंत गेलाय तो. आपण पण जाऊ. कुठला नवडी आपण खाली फोन पण तो अच्छा पण नाही आहे. दोरी दोरी पूर्ण पाण्यात आहे.
त्या साईडने एक दोरी द्या ना दादा.
दोरी पूर्ण पाण्यात आहे आपली.
निवांत.
बाळ्या बाळ्या, तू मोबाईल पाडशील हो तिकडे.
दोरी, ती दोरी बघा, ही आपली दोरी आहे. ही खांबाला बांधलेली ही आपली आहे. आणि आता मी इथून पाहणार नाही, मला सबर नाही इथून करायचं. मी पोहायला जाणार नाही. हे चल बघा, मला सबर नाही होते. हो, ती सगळी तिकडंच आहेत, सगळे तिकडेच आहेत. तुम्हाला झूम करून दाखवतो. ते सगळे तिथंच आहेत. आता मला इथं थांबायला मग बैलापाशी आयाच बैलाकडे जाते सगळे. आता आपण काय करायचं आहे, तर चढलं तर इथून खाली, इथून सेफ्टी नाही आहे. ते पडलं तर पडलं, इथून गेलं तर झाडातून खाली पडलं. इथून कमीत कमी एवढंच असतं. दोरी पाण्यात गेली. आता इकडून होती. हा हा, पारतो पार.
स्टॉप करायचा असेल ना?
नाही, सांग माहिती. आता बघ, जाऊ दे. आपल्याला काय करायचंय? दोरी आपली पूर्ण आहे.
आता बघू शकता, कानाला लागलाय त्याच्या. बघू शकता झूम.
अरे नाही येणार तू काही एकदा सांग का, तू काही येणार कर, एकदा सांगितलं तरी तू.
बघ, कानाला लागलाय तुम्हाला. तुम्हाला ते दिसणार नाही तुम्हाला. आता बैल लय घाबरलाय त्यामुळं, पण झूम मध्येच दाखवणार आहे सगळं आता.
तिथंच थांबा बाळा तू.
हा, इथंच आहे. आता हे तुम्हाला तो त्या कानाला लागलाय का कोणत्या कानाला? ते बघा, या कानाला.
बाळा ती दुरी घे दुसरी. ती घेतो बा. लगेच लगेच आणून ठेवतो. थांब रे. धर बघ.
बघू शकता आता.
ती दुरी धर. तुम्ही काय करायचं माहिती का, तिकडे जायचं दोघांनी नीट व्यवस्थित वाडावडी न करता व्यवस्थित करण्या काय करण्या आत नको घेऊन जाऊ, काहीच करायची गरज नाही.
हा बघा, झूम करून तुम्हाला पाणी दाखवतो. झूम करतो मी पाण्यात आहे आता. बघा किती घेराई आहे.
सोड, जाऊ तुम्ही तिकडे, सोड.
तिकडं जाणार, तिकडं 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 जाणार ते.
आपण काय मोबाईल घे, दुरी बांध. जा जा तू जा, दुरी ओढ तिकडे.
तो दिसत असेल, ते अंकल चालले. तो आपला बैल लांबून दाखवतो बघा. तो आपला बैल आहे. ते माझे पप्पा आहे. बघू शकता. ते आपल्याला कसं ते आपलं ब्लॉग आहे, ब्लॉग मी लगेच बोलतो. बाय. अयो, फर्स्ट ब्लॉग तुम्हाला, सेकंड ब्लॉग उद्या दाखवतो. बाय.